कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या बेडीसगावमधील गावठाणवाडीपासून वाघिणीची वाडीपर्यंत जाणारा रस्ता देशाच्या स्वातंत्र्यानंतर 78 वर्षांनी तयार होणार आहे. या रस्त्याच्या कामाला वनविभागाने मान्यता दिली असून या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. वनविभागाने आपली 0.4844 एवढी जमीन दिली आहे. शेलू ग्रामपंचायतमधील गावठाणवाडी ते वाघिणीचे वाडी हा रस्ता देशाच्या स्वातंत्र्यानंतर तब्बल 78 वर्षांनी या वाड्या जोडणारा रस्ता होणार आहे. वाघिणीची वाडीमधील खालची वाडी आणि वरची वाडी या दोन या रस्त्याचे फीत कापून आणि श्रीफळ वाढवून भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश चिटणीस भरत भगत, माजी सरपंच रवींद्र झांजे, कर्जत पंचायत समिती माजी उपसभापती जयवंती हिंदोळा, आदिवासी संघटना जिल्हाध्यक्ष मालू निरगोडे, कर्जत तालुका अध्यक्ष परशुराम दरवडा, जैतू पारधी, माजी सरपंच प्रमोद देशमुख, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पालकर, माजी सरपंच जयेंद्र देशमुख, मंगल दरोडा, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष सरफराज टिवाले, ग्रामपंचायत माजी सदस्य समीर मसने, कार्यकर्ते अक्षय हिसाळगे, महेश खारीक, हरिश्चंद्र निरगुडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुरुवातीला गावठाणवाडीमधून सुधाकर घारे यांची मिरवणूक देखील काढण्यात आली. याप्रसंगी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सर्व आदिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र आले आहेत, त्यामुळे माझ्या प्रयत्नातून झालेल्या कार्याचे चीज झाल्यासारखे वाटते. तुमचा आनंद बघून खऱ्या अर्थाने वाघिणीची वाडी स्वतंत्र झाली असल्याचे वाटते. आपण या वाडीसाठी 3 वर्षापासून कार्य करीत असून पाणी वाडीत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला असून आता त्यानंतर रस्ता देखील लवकरच पूर्ण होईल असा विश्वास सुधाकर घारे यांनी व्यक्त केला आहे.
मी 2015 पासून विविध कार्यक्रमांना जातो, विविध कार्यक्रमांना हजेरी लावतो, परंतु आजचा योग असा आहे का कर्जत तालुक्यामधील आदिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी आज सर्व एकत्र आहेत. इंद्र सर बरोबर ना? जयतू दादा, इंद्र सगळे तुम्ही आहेत मंडळी, सर्व पदाधिकारी आज अजय तुम्ही आहेत, सर्व राणेदादा आहेत, सर्व मंडळी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने सुपेदादा आहेत, तुम्ही इकडे बसा ना, का उभे राहिले? सर्व माझ्यावर प्रेम करणारे बेडीसगाव मधले सर्व तरुण वर्ग असेल, मंगलदादा असेल, रमेश असतील, सर्व शेळूमधील आमचा अक्षय असेल, समीर असेल, महेशदादा खारीक असेल, सर्व आमचे नरेश दादा असतील, दीपक दादा असेल, मयूर दादा असतील, सर्व मंडळी आज इथे उपस्थित आहेत. भाईंनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आमचं मोठ्या उत्साहात आनंदात स्वागत केलं. आज तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी इतका तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद बघितल्यावर रोहन मला सुद्धा भारावून गेलो का आज खऱ्या अर्थाने आमची वाघिणीची वाडी स्वतंत्र झाली.
76-77 वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन, परंतु आजपर्यंत त्या गावाला रस्ता नव्हता. 3 वर्षापूर्वी मला ते भेटले, मला सांगितलं भाऊ आम्हाला पाणी नाही, बरोबर का? मी मला वाटतं बदलापूर अंबरनाथवरून घरी चाललो होतो, मला ते वागणीला अडवलं, बरोबर आठवतं तुम्हाला? 3 वर्षापूर्वी मला वागणीला अडवलं भाई त्यांनी, हो आम्हाला पाणी प्यायला नाही, असंच टाइम होता मला वाटतं कधी एप्रिलचा वगैरे. मला म्हणतं आम्हाला पाणी नाही, पण काय केलं तर होईल, नाही खाली बोरिंग केली परत पाईपलाईन नेली पाहिजे. त्यांना सांगितलं उद्याच मी माणूस पाठवतो. 2 दिवसामध्ये त्यांना पाईपलाईन टाकून गावात पाण्याची व्यवस्था करून दिली. 8 दिवस झाले ती पाईपलाईन कुठे जाळून टाकली. परत ते आले, परत दुसरी पाईपलाईन त्यांना दिली, बरोबर ना? ते अजून परत चालू आहे. म्हणजे आपण या गावासाठी, या परिसरासाठी विकास करण्यासाठी कधी थांबलो नव्हतो. जसं मंगल शेट्टी सांगितलं, रमेशने सांगितलं, इथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, लालू असेल, सुरेश असेल, सर्व मंडळी असतील, यांनी सर्वांनी सांगितलं या गावामध्ये शाळेचं काम झालं पाहिजे, आपण शाळेची कामं केली, अंतर्गत रस्ते झाले पाहिजे, रस्त्याचे काम केलं. त्या पद्धतीने आता सर्वात महत्वाचं काम होतं ते वाघिणीवाडीच्या रस्त्याचा आपला 3-2चा प्रस्ताव पास करून तो रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे. 3-2चा प्रस्ताव तर झालाच आणि रस्त्याचं कामही सुरू होतंय. यासाठी ह्यासारखी आनंदाची गोष्ट आपल्याकडे कुठली नसेल. मला मागच्या काळामध्ये इलेक्शनच्या अगोदर ते सगळी मंडळी आली, भाऊ आमच्या गावातली मंडळी म्हणतात का फक्त वाट बघा तुमचा रस्ता कसा होतोय तो, बोलले होते तुम्हाला. मी बोललो त्यांना, म्हणा तुम्ही वाटच बघा, रस्ता 100% होईल. आज त्यांना तुम्हाला हक्काने सांगता येईल का आमच्या रस्त्याचं काम सुरू झालंय आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण सुद्धा होईल, असं या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही. मी आपल्याला सांगतो, सुरुवातीला आम्ही स्टेशन ठाकूरचा प्रस्ताव पास केला, तो रस्ता आम्ही मंजूर करून तो रस्त्याचं काम पूर्ण केलं. त्यानंतर मला बेकरीवाडी आमची प्रमोद भाई विसरला सांगाल तुम्हाला, बेकरीवाडीचा एक रस्ता होता, त्याचा भाई 3-2चा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण बेकरीवाडीपर्यंत देऊन ठेवला. बीड ग्रामपंचायतीमध्ये आमची खाण्याची वाडी, खाण्याच्या वाडीचा 3-2चा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण करून केला. त्यानंतर खालापूर तालुक्यामधील गोवे चिंचोली, तोही आता फायनल स्टेजला आहे, तोही रस्ता मंजूर झाला. आणि आता हा 5वा 6वा प्रपोजल आपण केलंय, या सुद्धा रस्त्याचं काम सर लवकरात लवकर पूर्ण होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो. त्या पद्धतीने आपण जेव्हा या आदिवासी वाड्यांचं मी कायम सांगत आलो का या तालुक्यामध्ये ज्या आदिवासी वस्ती असतील त्या वस्तीमध्ये कमीत कमी पाण्याची व्यवस्था आणि रस्त्याची व्यवस्था आपल्याकडून झाली पाहिजे, यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करीन आणि हे माझे प्रयत्न शेवटपर्यंत असतील असं या ठिकाणी आपल्या सर्वांना शब्द देतो. पण हे काम करत असताना माझ्या महिला भगिनी जर सुखी असतील, माझ्या गावातले जर मंडळी सुखी असतील. मी मागच्या वर्षी ह्या नाल्यामध्ये मला यांनी दाखवायला आणलं होतं, वही पूर झाला होता, महापूर झाला होता, परंतु 15-15 दिवस विद्यार्थी खाली शाळेसाठी शिक्षणासाठी येऊ शकत नव्हती, का तर हा पूल त्यांना, हा नाळा त्यांना ओव्हरटेक करता येत नव्हता, नाळा त्यांना क्रॉस करता येत नव्हता. मग आम्ही तेव्हा शब्द दिला होता का बाबा हा रस्ता आपण मंजूर करून घेऊ, हा नाळा करून घेऊ. पण कोणीतरी असं मध्येच आम्ही काम बोलत असताना एक कोणतरी फाईल घेऊन आला, नाही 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 हे असं असं माणूस करणार नाही, आमदार साहेब करणार आहेत. पहिली संधी आमदार साहेबांनी तुमच्या बरोबर ना? असं झालं होतं ना? मग आपण तो 2-3 महिने थांबलो, त्यांचा होत नाही म्हणून पुन्हा आपण सर हातामध्ये घेतला आणि आज आपल्या ह्या रस्त्याचं भूमिपूजन झालंय. मला वाटतंय लवकरच आपण उद्घाटनासाठी सर्व मंडळी सरपंच येऊ आणि मोठ्या उत्साहात याच्या डबल ताकदीने आणि आपल्या तालुक्यामधले सर्व आदिवासी समाजाची मंडळी या उद्घाटनाला प्रश्न आली पाहिजेत, माणूस जिल्ह्यातले काही कार्यकर्ते आले पाहिजेत, अशा हिशोबाने आपण काम करू आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल. कारण हे काम करत असताना या समाजावर माझं विशेष प्रेम आहे. तुम्ही बघितलं असेल, मी माझ्या तोंडाने सांगणं बरोबर नाही, मी कोविडच्या काळात हे केलं, मी पाणी टंचाईच्या टायमात टँकर पाठवतो, परंतु मला जे कळतं, मी जे केलं पाहिजे पुणेकर साहेब ते मी करत असतो आणि ते चांगलं काम जितकं शक्य आहे तितकं मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. आज बघितलं असेल 5-6 वर्षापासून सर आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या गावामध्ये टंचाई आहे त्या त्या गावामध्ये आपण टँकर पाठवून पाण्याची व्यवस्था करतो आणि आपल्या महिला भगिनींचा ताण भागवण्याचं हे सुद्धा काम आपण पूर्ण केलेलं आहे. आपण बघितलं असेल आपल्याकडे कुठलं पद नाही, मागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा आपण पद नसताना काम केलं. आता सुद्धा 7-8 महिने झालं आपण या निवडणूक अपयशी झालेलो आहोत, परंतु या निवडणुकीत अपयशी झालो तरी आपल्याकडे रोज सर्व माझे आदिवासी बांधव असतील, विविध समाजाचे बांधव असतील, येत असतात, आपल्या अडचणी सांगत असतात आणि त्या अडचणी आपल्या माध्यमातून मंगलशेठ सोडवत असतात. यासाठी भाई आनंद भाई कायम बोलत असतात. आणि एखाद्या चांगल्या कोणाच्या ऑफिसला नाव 10 वेळा एखाद्याचं नाव घेऊन मोठं करणं मलाही आवडत नाही, अशा माणसाकडे जात नाही, पण आपल्याकडे लोक येतात. मी बोललो, भाई आपली पुण्याची गोष्ट आहे, आपल्याकडे आलेल्या माणसाला एक कप चहा दिला पाहिजे, एक ग्लास पाणी, आपल्या अडचणी सांगत असतात आणि त्या अडचणी आपल्या माध्यमातून मंगलशेठ सोडवत असतात. यासाठी भाई आनंद भाई कायम बोलत असतात. आणि एखाद्या चांगल्या कोणाच्या ऑफिसला नाव 10 वेळा एखाद्याचं नाव घेऊन मोठं करणं मलाही आवडत नाही, अशा माणसाकडे जात नाही, पण आपल्याकडे लोक येतात. मी बोललो, भाई आपली पुण्याची गोष्ट आहे, आपल्याकडे आलेल्या माणसाला एक कप चहा दिला पाहिजे, एक ग्लास पाण्याचा दिला पाहिजे, शक्य झालं तर त्यांना जेवायला दिलं पाहिजे. हे तरी आपण नेहमी करत असतो आणि पुढच्या काळात हे सातत्य अर्जुन आपण करत राहू असं मी आपल्याला आत्मविश्वास देतो. आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या अडचणी तुमच्यावर असतील, हे आदिवासी समाजाचे सर्व कार्यकर्ते आज व्यासपीठावर असल्यामुळे नरेंद्र दादा सगळ्यांना सांगतो का तुम्हाला ज्या परिसरामध्ये कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, जिथे जिथे आपल्याला अडचण असेल तिथे तुम्ही फक्त मला सांगा. ते अडचण सोडवण्यासाठी तुम्ही सर्व मंडळी आणि तुमच्यासोबत मी आणि माझ्या बरोबर असणारे माझे सर्व पदाधिकारी तुमच्या सोबत असेल, इतकाच मी आपल्याला आत्मविश्वास देतो. आणि आपल्याला या तालुक्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये रस्ता नसेल, ज्या ज्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था नसेल, त्या गावामध्ये रस्ता घेऊन जाण्यासाठी, पाण्याची व्यवस्था घेऊन जाण्यासाठी आपल्याला सर्वांना ताकदीने प्रयत्न करावे लागतील. मागच्या काळामध्ये, मागच्या मीटिंगमध्ये 9 तारखेच्या आपल्याला आपण सर्वांनी आदरणीय तटकरे साहेबांच्याकडे एक सांस्कृतिक भवन, आदिवासी सांस्कृतिक भवन होण्यासाठी मागणी केली. त्याची सुद्धा मी पाठपुरावा सुरू केलाय. त्याचं सुद्धा आपण भूमिपूजन पाऊस पडण्याच्या आतमध्ये व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
आणि ते होईल. काही गोष्टी मागे पुढे होऊ शकतात, परंतु 100% आपण त्याचं सुद्धा भूमिपूजन सर करू आणि ते सुद्धा तुमच्या सर्वांच्या हस्ते तुमच्या लोकार्पण होईल असं मी तुम्हाला विश्वास देतो. आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध व्हा. आज का हा राजकीय व्यासपीठ असल्यामुळे मी राजकीय काही बोलणार नाही. आपण या कामाच्या भूमिपूजनासाठी आलोय. याचं भूमिपूजन करून याचं लवकरात लवकर उद्घाटन कसं होईल यासाठी आपण सर्वांनी नक्की प्रयत्न करू. मी सर्वांना, बेडीस गावच्या सर्व वाडीतील सर्व मंडळींना सांगतो, आपलं काम आजपासून सुरू होतंय. प्रमोद भाई तुमच्या बरोबर पूर्ण दिवस असणार आहेत, परंतु तुम्ही सुद्धा सर्वांनी उभं राहून लवकरात लवकर काम कसं होईल यासाठी प्रयत्न करावं. आपण हे सर्व कटिंग करून, रोलिंग करून या पावसाळ्यामध्ये ते आपल्याला त्याची वाट बघावी लागेल आणि पुढच्या दिवाळीमध्ये, येणाऱ्या दिवाळीमध्ये त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल या डांबरीकरण असेल ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करू असा आपला विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
Like, comment, share and subscribe.